उझबेकिस्तान आलेल्या क्रूरकर्मा औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगर येथून हटवण्यात यावी यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू संघटनांकडून राज्यभर निदर्शने करण्यात आली. याच अनुषंगाने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर देखील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व अन्य हिंदू संघटनांनी भगवे ध्वज फडकवत जोरदार घोषणाबाजी करून निदर्शने केली. औरंग्या अहिल्यादेवी नगर येथे मेला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरून त्या ठिकाणी त्याची कबर उभारण्यात आली. ही कबर म्हणजे गुलामगिरीचं चिन्ह आहे, तेव्हा ती कबर तेथून हटवून तेथील सुरक्षा काढण्यात यावी अशी मागणी करून आंदोलकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे निवेदन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडे सुपूर्द केलं आहे. आंदोलनात बजरंग दल प्रांत संयोजक रणजित जाधव, शिवशंभू विचारमंच कोकण प्रांत संयोजक अभयराजे जगताप, ठाणे जिल्हा बजरंग दल संयोजक विजय पांडे, शिवसंस्कृती प्रतिष्ठानचे दत्ता घाडगे, दुर्गावाहिनी प्रांत संयोजक स्वाती भोसले, उपाध्यक्ष माधुरी ओक, ठाणे जिल्हा मातृशक्ती संघटनेच्या माधुरी महाजन, रजनी जैन इत्यादींसह शेकडो संख्येने स्वयंसेवक आणि कार्यकर्ते येथे उपस्थित होते.
खाली बसू दे मला.
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि हा जो आहे औरंगजेबाची कबर हटवा या मागणीसाठी हे आंदोलन जे आहे ते करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मोठ्या संख्येने विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने हे आंदोलन जे आहे ते करण्यात येत आहे. राज्यामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दलच्या वतीने आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. औरंगजेबाची कबर हटवावी अशा मागणीसाठी, औरंगजेबाची कबर हटवा या मागणीसाठी हे आंदोलन जे आहे.
अजित भीमराव जाधव, कोकण प्रांत बजरंग दल संयोजक म्हणून जबाबदारी आहे. औरंगजेबाची जी कबर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचं म्हणणं असं आहे की औरंगजेबाचा आदर्श कोणीही या भारत देशामध्ये मानत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श आम्ही मानतो आहोत. उझबेकिस्तानमधून आलेल्या औरंगजेबाची, क्रूर औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगरमध्ये असण्याची आवश्यकता नाही. आतापर्यंत खपवून घेतली, इथून पुढे खपवून घेणार नाही. आणि सरकारला आमची विनंती आहे की त्वरित ती कबर संविधानात मार्गाने काढून घेण्यात यावी आणि ती जागा रिकामी करण्यात यावी. तिथे सुरक्षेची सुद्धा आवश्यकता नाही. केंद्राने त्यांना जी सुरक्षा दिली आहे, आमची केंद्र सरकारला सुद्धा मागणी हीच आहे की ती सुरक्षा काढून घ्यावी, कारण तिथे असं काही खूप महत्त्वाचा मौल्यवान ठेवा नाहीये. ती जी कबर आहे ती कबर ही गुलामगिरीचं चिन्ह आहे, क्रूरतेचं चिन्ह आहे आणि ह्या देशामध्ये अशा कबरीची आवश्यकता नाही.
भारत हा हिंदू राष्ट्र आहे आणि छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे हिंदूंचं साम्राज्य स्थापन केले आणि जी औरंगजेबांचं जे आक्रमण होतं, जे क्रूरकर्मा होता, त्यांना ह्या महाराष्ट्रामध्ये मारलेलं आहे. ती एक औरंगजेबाची जी कबर आहे ही एक आपली हिंदूंच्या मनाला दुःख देणारी घटना आहे. ती कबर तिथं आहे. आपण लक्षात घ्या, कुठल्याही चांगल्या गोष्टी लक्षात ठेवतो, कुठलीही वाईट वाईट गोष्ट लक्षात ठेवत नाही. त्याचप्रमाणे समस्त हिंदू बांधवांची एकच मागणी आहे, ही जी काही आम्हाला वाईट आठवण करून देणारी गोष्ट आहे ती कुठेही जतन केली नाही गेली पाहिजे. म्हणून आमची एकच मागणी आहे की जी कबर आहे औरंगजेबाची ती पुसून टाकली पाहिजे, हटवली पाहिजे. आपण लक्षात घ्या, आपण चांगल्या ज्या गोष्टी आहेत किंवा चांगल्या ज्या आठवणी आहेत त्या फक्त लक्षात ठेवतो, वाईट आठवणी आपण ठेवत नाही. त्याचप्रमाणे ही जी काही औरंगजेबाची कबर आहे ही इथून हटली पाहिजे, जेणेकरून याचं उदात्तीकरण झालं नाही पाहिजे. कारण एक लक्षात घ्या, आता ज्याप्रमाणे सुशासन चालू आहे, ज्याप्रमाणे काम चालू आहे, हे कुठेतरी याला वेगळं वळण लावण्यासाठी औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं जात आहे. तर हे कुठेही झालं नाही पाहिजे आणि हे कदापि हिंदू सहन करणार नाही. त्याच्यामुळे ही लवकरात लवकर शासनाने सुद्धा ही कबर हटवली पाहिजे, अन्यथा हिंदू स्वतः ही हटवून टाकेल.